आमच्या गळ्याच्या आत्मबोल थोडासा खसला होता, पण कालच्या रात्रीमुळे थोडासा आम्ही वेगळा विचार केला. सप्त्या म्हणजे आमचे लाखोरी गाववासियांनी आमच्या बैलाला बहुत प्रतिसाद दिला आणि
मला खुशी आहे की आमच्या बैलाचा आज विजय झाला आणि आमच्या सगळ्या लहान मंडळीपासून आम्हाला सगळ्याला प्रतिसाद भेटला आणि हारणेवाल्याचे बी अभिनंदन आहे आणि हारणेवाल्यांनी बी सामने त्यांना खेळायची जागा आहे. हारजीत तर होत राहते और याच्यामध्ये कसं आहे, हा खेळच तसा आहे हारजीतचा.
हो. हो.
या खेळामध्ये कधी हार होते तर कधी जीत होते. आम्हाला आज जिंकला.
या बैलाबद्दल, जोडीबद्दल का आपल्या पोराला एवढा माल नाही चारत तेवढा माल आपल्या बैलाला चारतो.
हा. हा.
आम्ही ना 2 वर्ष मेहनत केला या बैलाच्या बद्दल, बहुत मेहनत केला आम्ही.
हा. हा.
तेव्हा खेळ लावला, जिंकली, आम्हाला बहुत खुशी आहे.
हा.
पण ते पण आज नाही उद्या जिंकलेले पाहिजेत.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करून सर्वात आधी व्हिडिओ बघा.
नमस्कार मित्रांनो, आज भावाड येथे एक खेळ होता, चिखलाबोडी विरुद्ध भागेबोडी. इथे या खेळामध्ये विजय जोडी चिखलाबोडी याचे कातकर मालक आणि सर्व ग्रुप आपल्या सोबत आहे. नमस्कार काकाजी.
नमस्कार जी.
सर्वात आधी आपलं नाव सांगा.
हा गुणेश वगैरे, लाखोरी.
राहणार का सांगाल बैलाविषयी?
विषय म्हणजे आता हे बैलांची आम्हाला म्हणजे सगळ्याची आवड आहे, आपल्याला छंद आहे आम्हाला.
हो.
घरी आता हे बैलाला 3-4 बैल आहेत आपल्याकडे.
कोणकोणत्या गावचे बैल आहेत तिथे?
इथे आहेत खमारीचे आहे बैल, लाखोरीचे आहेत आणि दोनच गावचे बैल आहेत.
हा. बैलांचे नाव काय?
पद्मा आहे, राजे आहे, आता
हा. नाही. हा.
चेपटी आहे आणि पद्मी आहे. हे आता आजचे विनर बैल आहेत हे.
हो का? अजून काय सांगाल आजच्या खेळाविषयी? कसा का नियोजन आहे तुमचं?
आजच्या खेळाविषयी म्हणजे आम्हाला पहिलेपासूनच माहित होतं का आपले बैल विनर होणार आहेत, पण अगली पार्टी थोडीशी तोलून आली होती आपल्याकडे.
हा. हा.
त्या कारणानं थोडासा आमच्या गळ्याच्या आत्मबोल थोडासा खसला होता, पण कालच्या रात्रीमुळे थोडासा आम्ही वेगळा विचार केला. सप्त्या म्हणजे आमचे लाखोरी गाववासियांनी आमच्या बैलाला बहुत प्रतिसाद दिला आणि चिखल खमारीवाले जे लोकांनी म्हणजे ह्या पद्म्यावाले जे मालकांनी यांनी बी आम्हाला बहुत प्रतिसाद दिला आम्हाला. आणि या लोकांची पटप्रेमीची आम्हाला बहुत प्रतिसाद भेटला आणि आमच्या.
नमस्कार काकाजी.
नमस्कार.
काय सांगाल आपल्या बैलाविषयी?
पहा भाऊ, आता आमच्या हे दोन्ही बैल, हा पद्मा आहे आणि हे चेपी आहे आणि बाकीचे अजून आमचे बैल आहेत. आमचे बैल मालक पद्मा ग्रुप खमारी, आमचे पद्मा ग्रुपचे मालक आणि आमचे चालक विलास भाऊ मारवाडे हे आमच्या आता सगळ्या पार्टीला घेऊन चालत आहेत.
हा. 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 हा.
आमच्या पोराभराची साथ आहे आणि आज आम्हाला खुशी आहे की आमच्या बैलाचा आज विजय झाला आणि आमच्या सगळ्या लहान मंडळीपासून आम्हाला सगळ्याला प्रतिसाद भेटला आणि हारणेवाल्याचे बी अभिनंदन आहे आणि हारणेवाल्यांनी बी सामने त्यांना खेळायची जागा आहे. हारजीत तर होत राहते और याच्यामध्ये कसं आहे, हा खेळच तसा आहे हारजीतचा.
हो. हो.
या खेळामध्ये कधी हार होते तर कधी जीत होते. आम्हाला आज जिंकला म्हणून आम्हाला खुशी नाही आणि गमही नाही, आणि त्यांनी बी हारला तर त्यांना खुशी नाही आणि गमही नाही पाहिजे.
आजचा जो तुमचा खेळ हा किती फुटावर होता?
हा आमच्या 2100 फुटावर.
हो का? काय सांगाल आपल्या विरुद्ध पक्षाच्या बारेमध्ये? विरुद्ध जोड.
विरुद्ध पक्ष म्हणून त्यांचे बैल छान धावले, त्यांनी बी तोडीला तोड दिला.
हा.
पण आता कसं आहे, हा कसा आहे किस्मताचा खेळ आहे आणि किस्मताचा खेळ म्हणजे आमच्या किस्मत असल्यामुळे आम्हाला सिंगल मिळाले.
या बैलाचा किती खेळ झाला आजपर्यंत?
या बैलाचा हा तिसरा खेळ.
तिसरा खेळ.
हो, हा पाचवा खेळ.
याच्या पाचवा बैल. याच्या पहिले कुठे कुठे याच्या मग खेळ झालाय?
त्याचा मछलीला गेम झाला आहे,
हा.
ताडगाव, चिपळी, भावा.
ताडगावला गेम झाला आहे, चिपळीला गेम झाला आहे आणि भावडला गेम झाला.
अजून काय सांगाल आपल्या बैलाविषयी?
आम्हाला खुशी आहे आणि आमच्या सगळ्या मंडळीला बी खुशी आहे की आज आम्ही विजय झाला. आणि आमचे काही म्हणजे थोडेसे अडचण आल्यामुळे आमची थोडीशी मंडळी घबरावली होती, पण हारजीत होत राहते.
हा.
आणि आता हे बैलाचे मालक बोलतील दोन शब्द, बोला.
नमस्कार काकाजी, नाव सांगा आपले सर्वात प्रथम.
काकाजी नमस्कार. माझे नाव विलास कोलदाजी मारवाडे खमारे.
खमारे. काय सांगाल तुमच्या या आजच्या जोडीबद्दल?
मी या बैलाबद्दल जोडीबद्दल का आपल्या पोराला एवढा माल नाही चारत तेवढा माल आपल्या बैलाला चारतो.
हा. हा. हे बैल सेकंदला वगैरे खेळतात का?
सेकंडला खेळलो मी 2 नंबरला.
हो का? आजच्या पटसमितीविषयी काय सांगाल?
पट समिती विषय काही नाही, सर्व गोष्टी बरोबर आहे, पण आपल्या हिशोबानं बिल मिळाला नाही.
बिल मिळाला नाही.
होत राहते.
त्याच्या हिशोब थोडी कम जास्त 19-20 होत राहते.
काय अपेक्षा होती तुमची आजच्या पटसमितीकडून?
आजच्या पटसमितीमध्ये अपेक्षा होती माझी की आपल्याला खेळ खेळ जिते.
आपण जिंकल्या पाहिजे.
हा. काय नियम सांगाल? पटसमिती नियम सांगा तुमच्याकडे.
पटाचे नियम काय, नियम सर्व बरोबर आहे, सिंगल बी नियम बरोबर आहेत, इथं काय अडथळा आहे नाही, सिंगल बी क्लिअर आहे, नाही तर सिंगल पडत नाही कधी.
नियम बरोबर आहे, नियम आम्हाला पटले त्यांचे आणि काही नियमामध्ये काही चुका नाही आणि पंच कमिटी बी ठीक आहे.
पंच कमिटी आम्हाला काय अडचण आली नाही याच्यात, आम्हाला आनंद आहे. पोरा मला धरून आमची लहान छोटीशी पार्टी आहे, त्याबद्दल आम्हाला आनंद आहे.
हा. नमस्कार काकाजी, सर्वात आधी आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव राजकुमार अशोक बिसने, राहणार येरली, तहसील तुमसर, जिल्हा भंडारा.
काय सांगाल तुमच्या बैलाविषयी आज?
आम्ही ना 2 वर्ष मेहनत केला या बैलाच्या बद्दल, बहुत मेहनत केला आम्ही.
हा. हा.
तेव्हा खेळ लावला, जिंकली, आम्हाला बहुत खुशी आहे.
हा.
पण ते पण आज नाही उद्या जिंकलेले पाहिजेत.
आतापर्यंत या बैलाचे किती खेळ झाले आहेत?
त्याच्या पहिल्यांदा खेळ झालेला आहे.
पहिला खेळ आहे.
हा पहिला खेळ आहे याचा.
हो.
आणि तो पद्मा भंडारा म्हणजे हे पद्मा तो बैल, त्याचे 5 खेळ झाले त्यांचे.
हो. हो, हो. आता काय सांगाल या बैलाविषयी तुम्ही?
का सांगू, मेहनत 2 वर्ष आम्ही मेहनत केला, त्यांना आम्हाला जीवनदान भरपूर काही दिला.
सेकंद वगैरे पडत नाही का बैल?
नाही नाही, सेकंद वगैरे खेळलेले नाही तो बैल, असंच खेळला.
हो. धन्यवाद.